मोबाईलचा अवास्तव वापर, सगळीकडे वाढलेली व्यसनाधीनता, नशापाणी करणे, बदललेली जीवनशैली, कौटुंबिक समस्या हेच मानसिक आजाराचे मूळ कारण आहे, असं स्पष्ट प्रतिपादन नामवंत गुणवंत मानसशास्त्रज्ञ कुमारी योगिता सुरेश विसाळे यांनी केलंय. तर ज्येष्ठ पत्रकार, शिवचरित्र व्याख्याते, महाराष्ट्र नवस्फूर्ती TV न्यूजचे संपादक श्री शांताराम तांगडकर यांना मानसिक आजाराची कारणे व त्यावरील उपाययोजना यावर लाईव्ह मुलाखत देताना बोलत होत्या. मानसिक रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी योगिता विसाळे यांचा मोबाईल नंबर 9029744598 या नंबरवर तातडीने संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी केलंय.
ज्या किल्ले दुर्गात येऊन राजा शिवछत्रपतींनी स्वराज्याचा हुंकार दिला, ती कल्याणची ऐतिहासिक भूमी आणि त्या कल्याणच्या ऐतिहासिक भूमीत आपण आलो आहोत. क्लिनिकल सायकोलॉजिस्ट माननीय योगिता सुरेश विसाळे, ज्या मानस रोगावरती काउन्सिलिंग करतात आणि खऱ्या अर्थाने मानसिक रुग्णांना नवसंजीवनी देण्याचं पवित्र काम करतात, अशा आदरणीय योगिता सुरेश विसाळे या ठिकाणी आपण उपस्थित आहात. तर योगिता मॅडम, काय सांगाल आपण, मानसिक संतुलन बिघडणे ही मानसिक रुग्णाची अवस्था आहे आणि हे मानसिक रुग्ण दिवसेंदिवस वाढत चालले, ही गंभीर समस्या आहे. काय सांगाल आपण याबद्दल पुढे?
आताच्या जगामध्ये आताचं जे युग आहे आणि या या जनरेशनमध्ये आताची जी लाईफस्टाईल आहे ती इतकी बदललेली आहे. तर सगळं धावपळीचं जीवन चालू आहे. सगळेजण आपापल्या मोबाईलमध्ये जास्त करून बिझी असतात. कुटुंबाला वेळ देत नाही, नातेसंबंधांमध्ये प्रॉब्लेम होतो. तर हे सगळं आताच्या ज्या युगामध्ये आहे, तर ह्याच्यामध्ये कम्युनिकेशन जे आहे, एकमेकांशी बोलणं हे खूपच कमी झालेलं आहे. आणि या धावपळीच्या जीवनामध्ये ना मानसिक आजाराचं प्रमाण जरा जास्तच वाढलेलं आहे. कारण आता आपल्या लाईफस्टाईलमध्ये कोणी लक्ष देत नाही.
सगळेजण कामामध्ये इतके बिझी असतात, की जे काही आता पुरेशी झोप न घेणं किंवा जास्त करून स्वतःच्या आहाराकडे लक्ष न देणं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, की त्याच्यामध्ये मानसिक आजार जास्तच वाढलेले आहेत. त्यामध्ये प्लस ॲडिक्शन म्हणजे नशा, दारू घेणं किंवा इतर ज्या नशा आहेत. आताची पिढी जी आहे ना, लहान मुलं म्हणा किंवा मोठे तरुण आहे, ते जास्त करून नशेच्या आहारी पण वळत आहेत. सो याच्यामध्ये सुद्धा मानसिक आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे.
या ठिकाणी योगिता मॅडम, महत्त्वाचं असं आहे, हा मानसिक रुग्ण आहे आणि मानसिक रुग्ण कसा ओळखायचा आणि तो तुम्ही कसा ओळखू शकता?
हां. हं. मानसिक रुग्ण कसं ओळखायचं? आता ह्याचे मानसिक आजारामध्ये तर खूप 200हून जास्त प्रकार आहे मानसिक आजाराचे. त्यामध्ये आपण असं म्हणू शकत नाही, की हा याला मानसिक आजार आहे, बरोबर? खूप कमी लोकांना माहिती आहे, की आपल्या इथे निदान 90% लोकांना माहीत नाहीये, की असे पण मानसिक आजार आहेत, की ते विदाऊट ट्रीटमेंटसुद्धा बरे होऊ शकतात. यामध्ये आहे की डिप्रेशन होणं किंवा स्ट्रेस वाटणं, निगेटिव्ह विचार येणं किंवा अँक्झायटी होणं, हे नॉर्मल आहे. ते आपलं नॉर्मल नॉर्मल होतं. पण याच्यामध्ये एक असं असतं, की एखादी जी सिच्युएशन आहे, की ती कशी हँडल करणं ते आपल्यावर आहे. आणि समजा आता आपल्याला दिवसभरात निगेटिव्ह विचार येतच असतात. पण ते कसं हँडल करायचं आणि कशा पद्धतीने आपण विचार करायचा हे आपल्यावर आहे. समजा आपण ती जर सिच्युएशन हँडल केली तर ओके. पण जर असे पण काही लोकं आहेत, की ती सिच्युएशन ते हँडल नाही करू शकत. म्हणजे ते जास्त स्ट्रेस घेतात किंवा जास्त डिप्रेस्ड होतात किंवा जास्त अँक्शियस लेव्हल त्यांची वाढते. तर अशा वेळी त्यांनी जास्त जे सायकॉलॉजिस्ट आहेत, थेरपिस्ट आहेत किंवा सायकियाट्रिस्ट आहेत, अशा लोकांची मदत घेणं खूप गरजेचं आहे आणि ही मदत घेतलीच पाहिजे अशा लोकांनी.
या ठिकाणी योगिता मॅडम,
हं.
काउन्सिलिंग करताना मानसिक रुग्ण आणि आपण यामध्ये सुसंवाद कसा होतो?
खूप वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट येतात माझ्याकडे. त्यामुळे खूप वेगवेगळ्या प्रकारचे काउन्सिलिंग घेतलं जातं आणि वेगवेगळ्या प्रकारचे थेरपीज होतात. होतं असं, की जेव्हा मी काउन्सिलिंग घेते किंवा जेव्हा मी पेशंटशी बोलते, तेव्हा होतं की निदान 15% 15 पण नाही सॉरी 50% पेशंट असे आहेत, की ते आजार हा एक्सेप्ट करत नाहीत.
की मला मानसिक आजार काही नाहीये, मला काही प्रॉब्लेम झालाच नाहीये, मी नॉर्मल आहे, असं वाटतं. पण कसं असतं की आपल्या इथे जे आहे ना, स्पेशली भारतामध्ये, की असं वाटतं की समजा कोणाला मानसिक आजार आहे, आपण रस्त्यावरही बघत असेल, एखादा माणूस एकटा बडबड करत असेल किंवा त्याचं त्याचं चालत असेल किंवा एखादा खूपच शांत असेल, निगेटिव्ह जाम नेहमी निगेटिव्हिटीमध्ये बोलत असेल, तर अशा वेळी लोकं म्हणतात की अरे काय हे, वेडा आहे का हा, किंवा हा मूर्ख आहे का, याला काय अक्कल नाही का. पण लोकं समजून नाही घेत की ह्याला काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. सो अशामुळे ना खूप लोकं जे आहेत ना ते या आजाराविषयी बोलायला घाबरतात. तर हे की जेव्हा मी काउन्सिलिंग करताना जेव्हा पेशंटना ह्या गोष्टीबद्दल जेव्हा समजून सांगते की जसं आपल्याला शारीरिक आजार आहेच, आपण आपल्या शारीरिक आजाराची कशी काळजी घेतो तशी आपल्या मनाची किंवा मानसिक आजाराची काळजीसुद्धा आपण घेतली पाहिजे. जसं की आपल्याला समजा माहिती की बीपी होतो आहे, डायबिटीस बीपी याच्या वाढतो किंवा कमी होतो, डायबिटीस आहे, याचं आपण औषधं घेतो, वेळोवेळी औषधं घेतो, वेळोवेळी डॉक्टरांकडे जातो, वेळोवेळी आपण टेस्ट करतो. तसं मानसिक आजाराकडे कोणीच लक्ष देत नाही आणि ह्याविषयी कोणी बोलतही नाही. तर ह्या आजाराविषयी बोललं पाहिजे आणि जेवढी तुम्ही खुलेपणाने ह्या आजाराविषयी बोलाल तेवढा आपल्याला अवेअरनेस खूप करता येतो. आणि तुम्ही नक्कीच तुमच्या जवळच्या कुठले सायकॅट्रिस्ट असतील, सायकोलॉजिस्ट आहे, तुम्ही त्यांची मदत नक्कीच घेतली पाहिजे.
आदरणीय योगिता सुरेश विसाळे मॅडम, आपण क्लिनिकल सायकोलॉजिस्ट म्हणून अत्यंत मनमोकळेपणाने आणि दिलखुलास अशी मुलाखत दिली, त्याबद्दल महाराष्ट्र नवस्फूर्ती TV news चॅनलच्या वतीने आपला धन्यवाद देतो, आभार मानतो आणि या ठिकाणी मुलाखत संपवतो. नमस्कार. जय हिंद, जय Maharashtra.
Thank you.